सलाम सरपंच.
अरे सलाम युसुफ भाई, काय म्हणतो बा?
म्या काय ऐकलंय बाबा, तुम्ही जे गावात पाईपलाईन नळ लावून देणार आहे त्याचे पैसे घेणार आहे म्हणून.
मी नाही घेणार आहे बा.
मग?
आता तुझ्या घरात वीज येते, तर त्याचं बिल भरतं की नाही?
भरतो की.
अरे मग तसंच आहे ते. आता तुमच्या घरात पाईपलाईन टाकणं, त्याला नळ लावून देणं, हा खर्च शासन आणि 10% लोकवर्गणी यातून होणार आहे. पण त्याच्या देखभाल, दुरुस्ती, पाणी सोडायचं तर विजेचा पंप चालवा लागेल आणि त्याचं बिल कोण भरेल? म्हणजे महिन्याभरात तुम्ही जेवढं पाणी वापराल त्याचं फक्त बिल भरायचं आहे तुम्हाला, बस.
याच्यात आपलाच फायदा आहे ना का? म्हणजे आपलं घर, शाळा सगळीकडे साफ आणि स्वच्छ पाणी येईल.
असं होय का?
म्हणजे पाणी जेवढं पाहिजे तेवढंच वापरायचं, म्हणजे आपलं बिल पण कमी येईल ना.
आत्ता समजलं मले. येतो मी.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रतिदिन प्रति व्यक्ती 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात संत सावता व्यायाम शाळेच्या गणेश मंडळाची गेल्या 45 वर्षापासूनची परंपरा आहे. सातत्याने सामाजिक कार्यक्रम तसेच नाट्य, कला, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणीचे शिबिर यांसह विविध कार्यक्रमांचे आयोजन मंडळ करीत असतात. मंडळाच्या वतीने श्री रामरक्षा स्तोत्र पाठन करण्यात येते. यासह मंडळाच्या वतीने नुसतं गणपती बाप्पा बसवणे हा उद्देश नाही, तर तरुणांमध्ये एकता निर्माण व्हावी, प्रत्येक हिंदू समाजातील जातीभेद न करता हिंदू समाजातील प्रत्येक हिंदू व्यक्ती एकत्र यावे यासाठी दरवर्षी एकता हीच हिंदुत्वाची ताकद असा मंडळाचा मूलमंत्र घेऊन गणेशोत्सव साजरा करण्यात येतो.
सालाबादाप्रमाणे 45 कंटिन्यू संत सावता व्यायामशाळा ही आजपर्यंत स्थायित असल्यामुळे कंटिन्यू चालत आहे. शिंदखेडा शहरातून आम्ही संत सावता व्यायामशाळेचा कार्यक्रम जो कंटिन्यू चालवत आहे किंवा संगीत खुर्ची असो, इतर कार्यक्रम असो, ही रांगोळी स्पर्धा असो, सगळे कार्यक्रम योग्यरीत्याने पार पाडत आहे आणि या गणपतीची कृपा या सगळ्या शेतकरी बांधवांवर, इतर समाजावर प्रलंबित असो, ही नम्र विनंती.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.